आमचा मनात एक शंका आहे की विधानसभेची पण निवडणूक येते आहे. विधानसभेचं लक्ष ठेवून काही लोक या शहराचं वातावरण बिघडू शकतात आणि या ठिकाणी हिंदू, मुस्लिम, दलित, आदिवासी, ओबीसी, मराठा समाज ही जाती धर्माचे लोक अतिशय गुण्यागोविंदाने राहत आहेत.
घर जाऊ का? सांग.
पण असे जे समाजकंटक आहेत, जातीवादी लोक आहेत, धर्मांध प्रवृत्तीचे लोक आहेत, हे शहराचं वातावरण खराब करू इच्छित आहेत आणि त्यांना त्याच्यातून कुठेतरी राजकीय फायदा उचलायचा आहे. या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. आमची मागणी आहे साहेब की असे जे सोशल मीडियावर लक्ष द्यावं, जे भावना दुखवणार असतील त्यांच्यावर तात्काळ कारवाई करण्यात यावी, जे भाषण विषारी भाषण देत आहेत त्यांच्यावरही कारवाई करण्यात यावी आणि जे जातीवादी लोक खुले आव्हान देत आहेत रील्सद्वारे, व्हिडिओद्वारे किंवा बाईटद्वारे त्यांच्यावर आपण गुन्हे दाखल करावा असे आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने मागणी.
एकच जण हात द्या.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या शिष्टमंडळाने पोलीस अधीक्षक, उपअधीक्षक साहेब यांची भेट घेतली. आमचे या ठिकाणी सांगणं होतं की हे सणासुदाचे दिवस चालू आहे, गणेश उत्सव या ठिकाणी सुरू आहे, लवकरच ईद मिलादचा प्रोग्राम या ठिकाणी होणार आहे.
अरे पाना पुढं
दोघं समाजाच्या वतीने भव्य मिरवणुकीचं पण नियोजन करण्यात आलेलं आहे. सणासुदाच्या काळामध्ये काही जातीयवादी लोक, धर्मांध लोक आणि त्यांचे काही संघटना या ठिकाणी धुळे शहरामध्ये विष पसरवण्याचं काम करू शकतात किंवा या ठिकाणी तणाव निर्माणचं काम करू शकतात. आम्ही या निमित्ताने मागणी केली आहे की सोशल मीडियावर चुकीच्या पद्धतीने पोस्ट करणारे, रील करणारे यांच्यावर सुद्धा कारवाई करण्यात यावी. जे लोक भाषणामध्ये जाती धर्मामध्ये जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत त्यांच्यावर सुद्धा या ठिकाणी कारवाई करण्यात यावी. जे लोक या ठिकाणी भाषणबाजी करतायत चुकीच्या पद्धतीने त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी आम्ही मागणी केलेली आहे. आमचं म्हणणं आहे की लवकरच विधानसभेच्या निवडणुका येणार आहेत. काही संघटना, काही राजकीय पक्ष, काही धर्म धर्मवादी या जातीवादी लोक या ठिकाणी शहराचं वातावरण बिघडून राजकीय लाभ घेण्याचा सुद्धा प्रयत्न करणार आहेत. याच निमित्ताने आम्ही पोलीस अधीक्षक साहेबांना भेटून आम्ही मागणी केली की असे लोक जे प्रयत्नशील आहेत त्यांच्यावर लक्ष ठेवावं, त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी अशा पद्धतीची मागणी आम्ही या ठिकाणी केलेली आहे.